कसे आहात मित्रांनो? मजेत ना? मी संदेश डिकोलकर आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो इकडे आपल्या तिरवड्याच्या फार्म हाऊसला, माझ्या मामाच्या घरी. आपण तिथे थोडी मामाने जागा घेतली एक 10 गुंठे आणि 10 गुंठ्या जागेमध्ये पूर्णपणे बऱ्यापैकी वृक्ष लागवड आपण फळबाग वगैरे, फळझाडं, फुलझाडं अशी लावतोय. तर ती आपण आज बघणार आहोत.
किती वजन असा ह्या गाडी पिकावाचा.
ता खोरा घे, ता खोरा घे आता बारके.
हा.
हां, ते नाही काढ, तुझ्या मापाचा आता.
तुझ्या मापाचा आहे.
हे बघ, हा बघ, दाखव बघू.
काय सांगतो हा.
हा, या बघ, या तुझ्या मापाचा बघ.
होय होय. होय.
वाढ, शाबास. हा हा बघ. आई शपथ, कसला खांता बघ. खयले तुम्ही हो?
हेच खाना आता. बसन बिसन.
सकाळपासून इतके डबरे मारले की हात लावत नाही. तुका सोया झाला पिकाव.
अरे वा.
अरे वा, अजून एक आण.
अजून एक आणतो.
हा, काल आमच्या देवाभाऊंचा वाढदिवस होतो, त्याच्या बद्दल वृक्षारोपण <laughs> वाढदिवसानिमित्त. तर याची सुरुवात ही इथून आहे आणि इथून आपण ही सुपारीची झाडं लावलीत बघा. हे बघा, इथून त्यांना हे पाण्याचं कनेक्शन केलेलं. थंयसून थंयसून लिंबाची झाडां लावलेली, थंय फणस लावलेलो हा, ह्यो एक फणस लावलेलो हा. आणि तो गडगो घालून ह्याच्या आतमध्ये हैसून ह्या कडुनिंब लावचा. हे बघा, हैसून ह्याचा झाड, त्यानंतर तिथून सोनचाफा, त्याच्यानंतर अशी बरीच झाडं आहोत, अजून लावची आहोत. आणि आमच्या देवाभाऊंचो काल वाढदिवस होतो आणि त्याच्यामुळे जरा जोर इलेलो हा झाडा लावण्याक. ह्या कसला रे?
जाम.
जाम, जाम, पांढरे मोठे जाम.
आणि डिकोलकर बंधू मसाल्याचे स्वतः मालक या ठिकाणी आता वृक्षारोपण करत आहेत. त्यासाठी खड्डा खोदत आहेत. काढ माती. खोरा बघा कसा त्याच्या साईजनुसार घेतलेला, शोधून आणलेला खास स्पेशल त्यांच्यासाठी. काय काय लावतालास? पैशाचं झाड.
पैशाचं झाड लावचा. झाड हलवला का पैसे.
हा, दिवसाक तरी एक पोता येऊ भाई.
हो झाला.
बस झाला. त्याच्यात काय घालणं ना.
घातली.
गांडूळ खत,
शेणखत बनवून.
शेणखत. हा, असा दे तडेत तोल असा दे, तडेत तोल असा दे. हय तसं. हा,
तो बघा खड्डो. अजून कोणाचा प्लेट ठेवा, प्लेट ठेवा ती.
खड
बरं आहे, दुनिया ना माझ्या सगळा.
ही सुपारीचा ह्या एक जाम लावलेला. सुपारी, सुपारी, माड, केळी. अजून ही झाडा लावची हत. आता पेरूचा झाडा, शगलाची हत, सोनचाफा, मिरिया, सर ही सुपारी हत, काजी हत, माड हत. माड खयचो ह्यो प्रताप? आणि हयसर ही कलमा होत, हापूस, केशर आणि ह्या रतांब्याचं झाड. ह्या ह्या कोकम, कोकम म्हणजे त्याची कोकमा पण बनवलेली आहेत बघा, दाखवतो तुमका आतमध्ये. ही बघा, एका आम्ही कोकणात आमच्याकडे एका सोला म्हणतात, पण ही एका माका वाटतं एक दोन वेळा आगोळ लावलेलो आणि एक दोन वेळा आगोळ लावलो की काळी कुळकुळीत होतली. ही आता थोडी लालसर दिसतात.
अशी सोला कोकमा बनवतात. ही मच्छी वापरण्यासाठी वापरतात. आणि त्याच्या ज्या बिया ज्या असतात तर त्याला अशी राख लावून हे सुकवायचं आणि नंतर सुकवल्यानंतर भरड काढून त्याच्यानंतर आतली जी बी येते तर त्याचं बटर बनतं. आपण जे अमूल बटर वगैरे खातो वगैरे ना, चीज म्हणा किंवा बटर म्हणा, हे ह्याच्यापासून बनतं. तर हे आमचे छोटे सरकार. नाव काय रे तुझा? विघ्नेश. ए काय बघताय? झाडाला चला, कामं करा, कामं करा, पैसे मजुरी देऊचा होणार नाही तर.
11 जून 11:22 हा.
गॅस चालू आहे.
5:56 5 वाजता गेलो.
इकडे बघा पावसाळ्याचे दिवस आणि अडे ढोरा चरतात मस्त. हैसर कळिंगणाची शेती बिती करतात. गेल्या वर्षी केलेल्यानी खूप कळिंगणा गावलेली, यावर्षी करतीत. ढोरा चढतात मस्त की एक वासरू गाय असा. बाकी पूर्ण तुम्ही आजूबाजूक बघितलं तर सगळा जंगल हा. आमचं घर त्या बाजूक हा तिकडे, आणि इकडे माळरानावरती एवढी जागा घेतलेली आहे.
मी या झाड लावते. सुपारीचं झाड लावते.
हा जावा जावा. डिकवलकर बंधू मसाल्याचे प्रोप्रायटर स्वतः मालक शुभ्रा डिकवलकर आणि त्यांचे अकाउंटंट धीरेंद्र कदम या ठिकाणी वृक्षारोपण करत आहेत. सुपारीचं झाड या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करतायत. हा आणि
पडत देत आतमध्ये.
बघा.
हा तू नको बुतूर पडा, उभ्या लाव.
ह्या असं वाकडा कसा झाला?
हा बस.
हॅलो.
थांबा, एकदम पटकन नको टाकू.
कोणचो फोन इलो? हा
उषा आत्याची फोन माझं
हा हा हा. आणि कोकणात सगळ्यात जास्त आणि मोठ्या प्रमाणात मिळणारा झाड म्हणजे काजू. आणि हे आहे सर बघा, हे तेजपत्ता. हे बघा तेजपत्त्याचं लावलेलं आहे सर, ही लावलेली आहे. ए ह्या कसला तो खेर काय का आणलेलो? अरे मग काय? हा हा. तर पण ता ह्या काय ह्यो काटेरी.
शमीचं झाड. ती केसाळ केसाळ फुलं येतात माहिती पिंक कलरची.
हा हा, शमी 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 पत्र हे बघा, हे आपलं खेरासारख्या दिसता पण आपण ह्यो खेर नाही आहे, शमी पत्र.
हा, दिसताना तसं दिसतं पण हे शमीपत्र.
आणि ह्या का
काय पण ते
ना आता वेगळा.
हे आवळा.
हा, तो आवळो.
आवळा आवळा ही गवतीच्या.
आणि ही चायपत्ती ना, गवती चाय.
ही बेल.
ह्या बेलाचा हे बघा, 3 पानं असत बघा, बेलाचे झाड.
बेलाचा. चहा हवी का तुमका?
नाही, आम्हाला चहा नाही पाहिजे, आम्ही चहा पित नाही.
चहा फॉरेनर आहोत.
आम्ही
आम्ही कोकणात आल्यावर चहा सोडलेला.
फॉरेनर आहोत. हा, आम्ही कोकणात इल्यावर आम्ही चाय सोडली.
नारळाचा
तो एक नारळ रुजवलेलो आहे तो वाटता.
अशा प्रकारे नाही.
हो, तसंच येता नारळ.
हे अशी अशी कशी येतली?
हो, ह्यो रुजवलेलो हा.
मी रुजवलंय ते सरळच इले. हे बघ, हो बघ, हे आम्ही रुजवलं.
ह्याचं कोंब इलो बाहेर.
हो, पण तू का नारळ खाली कसो ठेवतलोस त्याच्यावर, तू उभो ठेवलं तर उभो येतलो, आडवो ठेवलं तर आडवो येतलो.
आम्ही आधी खडे.
ही एवढी झाडा लावून पूर्ण केलं. हैसर रतांबे लावलेले आहोत बघा. हे बघा, रतांबे, काजू, माड, सुपारी अशा प्रकारे केलेला हा. अजून बराचसा करूचा, म्हणजे आता झाडांची तर लागवड झालेली आहे. बघा डॉबरमॅन बघा आमचं, बघला बघा कसं. त्याच्यानंतर हैसर अजून काम बाकी आहे. बाकी म्हणजे आता एवढ्यात नाही, विहीर फक्त खोदली आहे आणि ताका आता चिरे आणून बांधूची आहे. हे बघा अजून पाणी गदुळा, पण पाऊस रात्री भरपूर पडलो. आणि त्याच्या बाजूक ह्याचा पोर्शन दिसतात हैसर खेकडा पालनचो प्लॅन टाकूचो, म्हणजे खेकडे पाळायचे आणि त्याची विक्री करायची, खेकड्याची शेती एवढ्या भागात करूचो म्हणून ह्यो प्लॅन आम्ही भाग मोकळो ठेवलो. हैसर कुठल्याही प्रकारची झाडा लावलो नाही हो. आणि हे अशी हापूसची वगैरे लावलो. आणि आता जवळजवळ लागवडीचं काम झालेला. हे बघा, ह्या चंदन लावलेला बघा, लाल चंदन.
छोटासा रोप हा लहानसा. आता हैसर विचार चाललो हा की आता आमच्याकडे म्हणजे कसा पावसाळी भुईमुग करतात, उन्हाळी भुईमुगसुद्धा करतात. तर आता पावसाळी भुईमुग हैसर करूचो हा, मामा बसलो हा थंयसर. आता त्याका काढ, हैताच काढ. चाफ्याचा फुल काढल्यान.
एका फुलाचे 5.
मामा म्हणता एका फुलाचे 5 रुपये.
देव होय. हे काजी व्यवस्थित लावली ना.
तर मित्रांनो, ह्याच्यात एवढं एक 10 गुंठ्याचो प्लॉट आहे. 10 गुंठ्याचो प्लॉट आम्ही मस्तपैकी डेव्हलप करतलो. शेती, व्यवसाय आणि सगळी झाडां म्हणजे झाडांपासून जा काय मिळणारं उत्पन्न. आणि ह्याच्यात मधी प्लॉट रिकामी आहे. तुमका काय वाटतं ह्याच्यामध्ये अजून काय करीन सारख्या वाटता? तर तुमका जर काही नवीन आयडिया इली, कुठलो उद्योग म्हणा किंवा काय करूचा जर तुमका जर सुचत असत तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तुमका पण बरीच आयडिया असतलीच, तुम्ही कमेंटमध्ये कळवतालाच. पण हे बघा, ही हैसर पाण्याची टाकी लावलेली आहे आणि ह्या पाण्याच्या टाकीतून आता पावसाळा हा, पण पावसाळ्यात काय पाण्याची एवढी गरज लागणार नाही, पण नंतर ठिबक सिंचन करतला. तर <clears throat> व्हिडिओ कसं वाटलं, छोटंसं व्हिडिओ बनवलं आणि 10 गुंठ्याचा प्लॉट डेव्हलप केलेलं तुमका दाखवलं, कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. भेटू अशा पुढच्या व्हिडिओत. तो पण tata, bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा.